अदृश्य आमदार असल्यामुळे लोकांना संदीप हा एकमेव पर्याय आहे आणि तो पर्याय ह्या वरळी विधानसभेत तुम्हाला यावर्षी नक्कीच जाणवेल की आमदार नाही पण संदीप आहे, अदृश्य आमदार आहेत पण संदीप आहे. हे एकच कार्यालय नाही, तुम्हाला पूर्ण वरळी विधानसभेत तुम्हाला आज अजून एका कार्यालयाचं उद्घाटन आहे, त्यानंतर थोड्या दिवसात आमच्या मध्यवर्ती कार्यालयाचं देखील उद्घाटन होणार आहे. आणि भविष्यातला आमदार Sandeep Deshpande असल्यामुळे चिंता नसावी, हे कार्यालय सगळे तुम्हाला येतोच्यात 5 वर्ष इथेच दिसणार आहेत. इकडचे आमदार धारावीची भूमिका मांडत असतील तर मला वाटतं त्यांनी वरळीच्या जनतेची देखील भूमिका मांडायला पाहिजे. तेच सध्या मानत नाही आहेत, मांडत नाही आहेत आणि सध्याला ते अदृश्य आहेत आणि त्यांची जी भूमिका निभावायला पाहिजे ती Sandeep Deshpande निभावत आहेत. माननीय राजसाहेब ठाकरे आज आमच्या या शाखेच्या उद्घाटनाला येत आहेत. आमचे जे नेते आहेत Sandeep Deshpande साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या शाखेचं ओपनिंग करत आहोत आणि त्यासाठी आमचे राजसाहेब येतात. आमच्यासाठी फार म्हणजे आज जसं नवरात्रीची रात्र आहे, आमचं दैवत आज आमच्या वरळी नगरीत येतं आहे, आमच्या शाखेचं उद्घाटनासाठी येतं आहे. आम्ही फार आनंदी आहोत या सर्व साहेबांच्या याच्यामुळे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीतील मोठी बातमी, आज दिनांक 8 ऑक्टोबर, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे शाखा क्रमांक 195 याच्या ओपनिंगला येणार आहेत. अशी वरळीमध्ये जागोजागी बॅनर लागलेले आहेत. सोबत इथे शाखा अध्यक्ष Mangesh Kasalkar आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतोय. वरळी विधानसभेच्या निवडणुकीचा जोर चालू झालेला आहे. Sandeep Deshpande या ठिकाणी सक्रिय झालेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते अतिशय आक्रमक झालेले आहेत किंवा एक उत्साही झालेले आहेत, असं देखील आपल्याला वरळी ठिकठिकाणी पाहायला मिळतंय.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
कसालकर साहेब, स्वागत आहे. काय सांगताय, आज उद्घाटन आपल्या शाखेचं, पहिलं अभिनंदन आपलं, काय सांगताय?
धन्यवाद तुमचं आणि जी साऊथ न्यूजचं देखील आभार आहे की त्यांनी ही बातमी आमची कव्हर करते. माननीय राजसाहेब ठाकरे आज आपल्या आमच्या या आमचे दैवत माननीय राजसाहेब ठाकरे आज आमच्या या शाखेच्या उद्घाटनाला येत आहेत. आमचे जे नेते आहेत Sandeep Deshpande साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या शाखेचं ओपनिंग करत आहोत आणि त्यासाठी आमचे राजसाहेब येतात. आमच्यासाठी फार म्हणजे आज जसं नवरात्रीची रात्र आहे, आमचं दैवत आज आमच्या वरळी नगरीत येतं आहे, आमच्या शाखेचं उद्घाटनासाठी येतं आहे. आम्ही फार आनंदी आहोत या सर्व साहेबांच्या याच्यामुळे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
वरळी विधानसभेचा जोर कसा चाललाय, काय वाटतंय? संदीप देशपांडेंचं अप्रोच कसा आहे, काय दिसतंय?
वरळीत सध्याला असं आहे की अदृश्य आमदार आहेत आणि त्यावेळेला संदीप आहे अशी एक भावना आहे सर्व लोकांमध्ये. अदृश्य आमदार असल्यामुळे लोकांना संदीप हा एकमेव पर्याय आहे आणि तो पर्याय ह्या वरळी विधानसभेत तुम्हाला यावर्षी नक्कीच जाणवेल की आमदार नाही पण संदीप आहे, अदृश्य आमदार आहेत पण संदीप आहे.
Sandeep Deshpande आदित्य ठाकरेंवरती वारंवार शाब्दिक हल्ला चढवताना देखील व्हिडिओ त्यांचे प्रसिद्ध होत आहेत. काय वाटतं, शिवसेनेकडून पण आता त्याचं प्रतिउत्तर अपेक्षित आहे का?
Sandeep Deshpande साहेब जी काय भूमिका मांडतायत ती स्वतःची मांडत नाही आहेत, ती जनतेची भूमिका मांडतायत. आमदार अदृश्य आहेत ही गोष्ट जनतेने त्यांना सांगितली आहे, म्हणून ती मांडतायत की जर आमदार साहेब धारावीच्या प्रश्नावर जर आपली भूमिका मांडू शकतात तर वरळीच्या प्रश्नांवर का मांडत नाही? साधं सोपं त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की धारावीची भूमिका जर इकडचे आमदार धारावीची भूमिका मांडत असतील तर मला वाटतं त्यांनी वरळीच्या जनतेची देखील भूमिका मांडायला पाहिजे. तेच सध्या मानत नाही आहेत, मांडत नाही आहेत आणि सध्याला ते अदृश्य आहेत आणि त्यांची जी भूमिका निभावायला पाहिजे ती Sandeep Deshpande निभावत आहेत.
वडलाकट्टा. आज आमच्या वरळीकरांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं कार्यालय सन्माननीय राजसाहेब यांच्या हाताने होते. ह्याच्या इथल्या तमाम नागरिकांना आनंद होत आहे. म्हणजे सोसायटी असू द्या, मंडळाने उत्स्फूर्त असे प्रतिसाद दिला आम्हाला की साहेबांचं आगमन होणार आहे, त्यामुळे लोक आनंदी आहे, साहेबांची वाट पाहत आहेत आणि Mangesh Kasalkar यांना आम्ही शुभेच्छा देतो या कार्यालयावर.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
मंगेशजी, एक विषय असा आहे की बऱ्याचदा निवडणुकीच्या तोंडावरती कार्यालयाची ओपनिंग होतात, अनेक पक्षांची आपण पाहिलेली आहेत आणि निवडणुका झाल्यानंतर पुन्हा बंद होतात. हे कार्यालय कायमस्वरूपीसाठी बनवलं आहे का?
नक्कीच आताच्या वेळेला, कारण भविष्यातला आमदार हा आमचा Sandeep Deshpande असणार आहे, त्यामुळे हा एकच कार्यालय नाही, तुम्हाला पूर्ण वरळी विधानसभेत तुम्हाला आज अजून एका कार्यालयाचं उद्घाटन आहे, त्यानंतर थोड्या दिवसात आमच्या मध्यवर्ती कार्यालयाचं देखील उद्घाटन होणार आहे. आणि भविष्यातला आमदार Sandeep Deshpande असल्यामुळे चिंता नसावी, हे कार्यालय सगळे तुम्हाला येतोच्यात 5 वर्ष इथेच दिसणार आहेत.
Mangesh Kasalkar होते. वरळी विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. या ठिकाणी Maharashtra Navanirman Sena देखील उत्साही झालेली आहे असं या ठिकाणी दिसतंय. आज राजसाहेब ठाकरे यांचं आगमन होणार आहे, त्यांच्या हस्ते या छोट्याखानी कार्यालयाचं ओपनिंग होणार आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.